बालिकाश्रम रस्त्यावरील दोन कापड दुकानात अंडर आर्मोर कंपनीच्या नावाचा वापर करून मूळ कंपनीच्या परवानगीशिवाय बनावट पॅन्ट, शर्ट आणि जॅकेटची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दोन्ही दुकानातून एकूण 3,18,400 रुपये किमतीचे 405 कपडे जप्त करण्यात आले. या प्रकरणी दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Netrika Consulting and Investigation India Private Limited कंपनीचे senior field executive Deepak Babulal Patel, वय 45, राहणार मुंबई यांनी या संदर्भात फिर्याद दिली. शिव स्पोर्ट्स दुकानातील शाहरुख इस्माईल शेख, वय 26, राहणार मंगलगेट नगर आणि श्री स्पोर्ट्स दुकानातील सतीश अशोक सायंबर, वय 33, राहणार कायनेटिक चौक नगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. Netrika Consulting and Investigation India Private Limited या कंपनीकडे अंडर आर्मोर या कंपनीचे स्वामित्व हक्क आणि संरक्षणाचे अधिकार आहेत. या कंपनीचे सिनियर फील्ड एक्झिक्युटिव्ह पटेल यांना बालिकाश्रम रस्त्यावरील शिव स्पोर्ट्स आणि श्री स्पोर्ट्स या दुकानामध्ये अंडर आर्मोर या कंपनीच्या बनावट पॅन्ट, टी शर्ट आणि जॅकेटची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना बुधवारी 3 जानेवारीला पत्र दिले. अधीक्षक ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीचे एक्झिक्युटिव्ह पटेल, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार संदीप पवार, सचिन अडबल, संतोष खैरे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांनी पंचांसमक्ष सुरुवातीला शिवस्पोर्ट्स दुकानात कारवाई केली. त्यानंतर पथकाने श्री स्पोर्ट्स दुकानात कारवाई केली असता तेथे अंडर आर्मोर कंपनीच्या बनावट 40 जॅकेट, 42 टी शर्ट्स आणि 35 पॅन्ट असा एकूण 1,13,200 रुपये किमतीचा मुद्देमाल सापडला आणि तो जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार विलास लोणारे करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.